दक्षिण सोलापूर तालुका महिला आघाडीच्या मेळाव्यामध्ये कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दक्षिण सोलापूर महिला भाजपा आघाडीच्या महिला मेळाव्यामध्ये दक्षिण सोलापूर महिला आघाडीच्या कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, दक्षिण सोलापूर महिला आघाडी अध्यक्षा अंबिका पाटील, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षा वैशाली पवार, शहर अध्यक्षा निलिमा शितोळे, दक्षिण विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी, उत्तर तालुका अध्यक्ष राम जाधव, दक्षिण तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष आप्पासाहेब मोटे आदींची उपस्थिती होती. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांना आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते नियुक्तीचं पत्र देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यामध्ये अर्चना घाले, विजयालक्ष्मी तमशेट्टी, सुमित्रा गुड्डेवाडी, प्राजक्ता निंबर्गी, स्मिता मुक्काणे, सुनीता तोरणगी, ज्योती गावडे, सारिका बगले यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर श्रीदेवी रेवतगावकर, प्रियंका हिप्पळे, रेणुका भासगी, जयश्री राऊतराव, संजना दुपारगुडे यांची सरचिटणीसपदी तर पूजा खंदारे, लक्ष्मी स्वामी, सविता भोसले, मंजुळा पाटील, विजयालक्ष्मी तमशेट्टी, भाग्यश्री कामशेट्टी, सुनंदा बिराजदार, अनिता गायकवाड, मायावती पाटील, दीपाली स्वामी, श्वेता चव्हाण, महादेवी सासवे, काशीबाई गावडे, इंदुमती नाटेकर यांची चिटणीसपदी तर रेणुका रकटे कोषाध्यक्ष, रामेश्वरी औटगे प्रसिद्धी प्रमुख, राजश्री यशवंत यांची सोशल मीडिया प्रमुखपदी निवड करण्यात आली. या महिला मेळाव्याचं प्रास्ताविक अंबिका पाटील यांनी केलं तर सूत्रसंचालन सुजाता सुतार तर आभार निलिमा शितोळे यांनी मानले.